नमस्कार, आपला आजचा विषय आहे कोट्यावधी ई पी एफ सदस्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. pf संबंधित हे पाच नियम बदललेत. आता ह्या पाच नियम जे बदलले आहेत त्याच्यामध्ये फायदा आहे की नुकसान आहे हे आपण थोडी माहिती जाणून घेऊया. ई पी एफ ओने म्हणजेच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संस्थेने आपल्या ग्राहकांसाठी अनेक मोठे बदल केले आहेत. Online profile update, P F transfer ते सेंट्रलाइज पेन्शन सिस्टीमपर्यंत ई पी एफ ओने यावर्षी पाच मोठे बदल केले आहेत. यामुळे पी एफमधून पैसे काढण्याची आणि हस्तांतरित करण्याची प्रक्रिया सोपी व जलद झाली आहे, ज्यामुळे पेन्शनधारकांनाही मोठा दिलासा मिळाला आहे. देशातील खाजगी कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या सात कोटीहून अधिक लोकांसाठी ई पी एफ ओने यावर्षी काही मोठे बदल केले आहेत, तर आणखी अनेक सुधारणा केल्या जात आहेत. pf विड्रॉल प्रक्रिया सोपी करणे, पारदर्शकता आणणे आणि सदस्यांना डिजिटली सक्षम करणे ई पी एफ ओचे उद्दिष्ट आहे. या बदलांचा फायदा सात कोटीहून अधिक ई पी एफ ओ सदस्यांना होईल. तुम्ही देखील ई पी एफचे सदस्य असाल तर कोणकोणते बदल, काय बदल केले आहेत याची माहिती तुम्हाला असली पाहिजे. दोन हजार पंचवीसच्या ई पी एफ ओमधील पाच सर्वात महत्त्वाचे बदल आपण आज जाणून घेऊया. ई पी एफ ओच्या नियमात पाच मोठे बदल. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ई पी एफ ओ दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या सदस्यांनी अनेक महत्त्वाचे बदल केले, जेणेकरून कर्मचाऱ्यांना कोणत्याही प्रकारच्या अडचणींचा सामना करावा लागू नये. यापैकी काही महत्त्वाचे बदल आपण आज जाणून घेऊया. पहिला आहे, प्रोफाईल स्वतः ऑनलाईन अपडेट करणे शक्य झालेले आहे. आता तुम्ही स्वतःचे E P F O profile update करू शकता. तुमचा यू एन आधारशी लिंक असेल तर तुमचे नाव, जन्मतारीख, लिंग, राष्ट्रीयत्व, पालकांचे नाव, वैवाहिक स्थिती, जोडीदाराचे नाव आणि नोकरी सुरू करण्याची तारीख कोणत्याही कागदपत्रांशिवाय ऑनलाईन बदल करू शकता. मात्र ज्या सदस्यांचा यू एन क्रमांक एक ऑक्टोबर दोन हजार सतरा पूर्वी तयार केला गेला त्यांना काही प्रकरणांमध्ये कंपनीकडून परवानगी घ्यावी लागेल. तर दुसरा बदल आहे, नोकरी बदलल्यावर pf transfer करणे सोपे झाले आहे. याआधी जेव्हा एखादी व्यक्ती नोकरी बदलायची तेव्हा pf transfer करणे खूप लांब आणि कठीण काम होते. यासाठी कंपनीची परवानगी देखील आवश्यक होती. पण आता पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून pf ट्रान्सफरची प्रक्रिया सोपी झाली आहे. आता बहुतेक प्रकरणांमध्ये pf हस्तांतरणासाठी म्हणजे ट्रान्सफरसाठी जुन्या किंवा नवीन कंपनीची परवानगीची आवश्यकता नाही. त्यामुळे पी एफचे पैसे नवीन खात्यात जलद आणि सहज ट्रान्सफर होतात. तिसरा बदल आहे, घर बसल्या जॉईंट डिक्लेरेशन सादर करू शकता. सोळा जानेवारी दोन हजार पंचवीसपासून ई पी एफ ओने यू एन आणि संयुक्त घोषणापत्रांची प्रक्रिया पूर्णपणे डिजिटल केली आहे. तुमचा यू एन आधारशी लिंक असेल किंवा आधार आधीच पडताळणी झालेली असेल तर तुम्ही ऑनलाईन संयुक्त घोषणापत्र सादर करू शकता. पण तुमचा यू एन तयार झाला नसेल, आधार लिंक झाले नसेल किंवा सदस्याचे निधन झाले असेल तर तुम्हाला प्रत्यक्ष फॉर्म भरावा लागतो.
त्याच्यानंतर चौथा बदल आहे, कोणत्याही बँक खात्यात pf चे पैसे ट्रान्सफर करा. E P F one एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून एक नवीन सेंट्रलाइज पेन्शन सिस्टीम सुरू केलेली आहे. आता pension N P C I प्लॅटफॉर्मद्वारे थेट कोणत्याही बँक खात्यात पाठवले जाईल, जे याआधी पेन्शन हस्तांतरणासाठी पी पी ओ एका प्रादेशिक कार्यालयातून दुसऱ्या प्रादेशिक कार्यालयात पाठवावे लागायचे, ज्यामुळे विलंब व्हायचा. आता ही प्रक्रिया थांबवली असून आता नवीन पी पी ओला यू एनशी जोडणे अनिवार्य आहे, जेणेकरून पेन्शनधारक सहजपणे डिजिटल जीवन प्रमाणपत्र सादर करू शकतील. आणि पाचवा बदल आहे, आंशिक पेन्शनबाबत परिस्थिती स्पष्ट. एखाद्या कर्मचाऱ्याचा पगार जास्त असेल आणि त्याला त्यावर पेन्शन हवे असेल तर आता E P F one प्रक्रिया अगदी स्पष्ट केली आहे. आता सर्वांसाठी समान नियम लागू होतील. म्हणजेच तुमचा पगार निर्धारित मर्यादेपेक्षा जास्त असेल आणि तुम्हाला त्यावर पेन्शन हवे असेल तर तुम्हाला pfमध्ये काही अधिक पैसे जमा करावे लागतील. या कंपन्या E P F O अंतर्गत येत नाहीत आणि स्वतःची ट्रस्ट योजना चालवतात, त्यांना देखील ट्रस्ट नियमानुसार समान प्रक्रिया मिळावी पाळावी लागेल. थकबाकी भरणे आणि वसुली आता नवीन आणि सोप्या पद्धतीने होईल, ज्यामुळे संपूर्ण प्रणाली पारदर्शक आणि ट्रॅक करण्यायोग्य होईल. तर अशा प्रकारे हे pfने पाच मुख्य बदल केलेले आहेत, जेणेकरून सदस्यांना ऑनलाईन पद्धतीने सर्व प्रक्रिया अगदी जलद करण्यात याव्या, यासाठी या पाच बदल केलेले आहेत. धन्यवाद.